मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलेला आहे आणि या जिल्ह्यामध्ये आता एकीकडे शिंदे गटाची आणि अजित पवारांची भाजपने केलेली कोंडी बघता शिंदे गट मात्र आता पुरते शिंदे गटाचे नेते या ठिकाणी वेगवेगळ्या आरोपात अडकत आहेतच. अशातच आता शिंदे गटात इन्कमिंग बंद होण्याचं कारण म्हणजे ठाकरे बंधू एकत्र येणे आणि शिंदेच्या नेत्यांवरती झालेले आरोप, मंत्र्यांवरती झालेले आरोप, विरोधकांकडे शिंदेच्या मंत्री आणि आमदारांच्या विरोधात दारू गोळा सापडल्यासारखेच आता आरोपावरती जी कागदपत्र हवी आहे ते पूर्ण सापडत, त्यामध्ये योगेश कदम असतील, संजय शिरसाट असतील, भरत गोगावले असतील, त्याचबरोबर ती या ठिकाणी संजय गायकवाड यांचं मारहाणीचं प्रकरण. अशातच भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार यांची झालेली युती शिंदेसाठी अतिशय डोकेदुखी ठरताना दिसत आहे. यातच ठाकरे संपतील असं वाटत असतानाच ठाकरे बंधू एकत्र येणार आणि पुन्हा एकदा हवा या ठिकाणी ठाकरेंच्या बाजूने फिरताना दिसत आहे. याचबरोबर ते आता शिंदे सेनेमध्ये दर आठवड्याला होणारे पक्षप्रवेश कुठेतरी ब्रेक लागताना दिसत आहे आणि याचमुळे आता ठाकरेंच्या शिवसेनेकडे आता पुन्हा एकदा घरवापसी करणाऱ्यांची आता या ठिकाणी संख्या वाढताना दिसत आहे. उद्धव साहेब आम्ही चुकलो, आम्हाला माफ करा अशा प्रकारचा मॅसेज मातोश्रीकडे पाठवण्याचं कामही आता शिंदेच्या सेनेतील माजी नगरसेवक, त्याचबरोबर ती माजी आमदार आणि बरेच आमदार हे करत आहेत. पुन्हा एकदा या ठिकाणी शिवसेनेचं चिन्ह आणि धनुष्यबाण गोठवण्याची दाट शक्यता आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये काय घडणार याचा अंदाज आता हळूहळू येऊ लागलेला असतानाच ठाकरेंच्या सेनेकडे इन्कमिंग होतंय आणि भाजपच्या कोंडीमुळे शिंदेची अडचण झालेली आहे. याचबरोबर ते आता दोन ठाकरे बंधू मनसैनिक शिवसैनिक या ठिकाणी एकत्र येणार आणि त्याचबरोबर ती शिंदेचे आमदार जे आहेत, मंत्री माजी मंत्री तानाजी सावंत यांच्यासह एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलेला आहे. सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख, पूर्ण जिल्ह्याची शिवसेना या ठिकाणी चालवणारे शिवाजी सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत शिंदे सेनेला सोडचिठ्ठी दिलेली आहे. मला पुन्हा एकदा ठाकरेंच्या सेनेकडे जाण्याची इच्छा आहे, मात्र उद्धव साहेब काय निर्णय घेतात याकडे आपलं लक्ष आहे असं सांगून या ठिकाणी शिंदेच्या सेनेला सोडचिठ्ठी दिलेली आहे. शिंदेची शिवसेना या ठिकाणी आता गळतीला सुरुवात झालेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये अंतर्गत गटबाजी, त्याचबरोबर तानाजी सावंत यांना दिलेला हकालपट्टीच्या सूचना, मंत्रिमंडळातून बाहेर, त्याचबरोबर तानाजी सावंत स्वतःच्या मंत्रिमंडळात सुद्धा जात नाहीत आणि याच ठिकाणी विधानसभेच्या क्षेत्रात सुद्धा जात नाही. याचमुळे आता शिंदेच्या सेनेला अडचणीमध्ये दिवस काढावे लागतील की काय. सोलापूर जिल्ह्यामध्ये हा मोठा धक्का, हजारो कार्यकर्त्यांसह त्यांनी आता पक्षप्रवेश ठाकरेंकडे करण्याचा विचार.